लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
नांदगाव तालुक्यातील रोहिले बुद्रुक शिवारात निळ्या ध्वजाची विटंबना, नांदगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल. nashik जिल्ह्याच्या नांदगाव तालुक्यातील बोलठाणपासून पाच ते सहा किलोमीटर अंतरावरील रोहिले बुद्रुक शिवारात असलेल्या शिवराणा हॉटेलजवळ जातेगाव इथं बौद्ध समाजाचे नागरिक भीमा कोरेगाव इथं शौर्य दिनाच्या निमित्तानं अभिवादन करण्यासाठी जात असताना कन्नड तालुक्यातील खामगाव येथील जातीयवादी लोकांनी गाडीला लावलेला निळा ध्वज फाडून विटंबना केली. नांदगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. रात्रीच चार आरोपींना अटक करण्यात आली असून दोन आरोपींचा शोध पोलीस घेत आहेत. याबाबत सविस्तर वृत्त असे की नांदगाव तालुक्यातील जातेगाव येथील बौद्ध समाजाचे लोक दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार एकोणीस रोजी मंगळवारी भीमा कोरेगावच्या एका जानेवारी शौर्य दिनानिमित्तानं अभिवादन करण्यासाठी जात असताना रोहिले बुद्रुक शिवारात असलेल्या शिवराणा हॉटेलसमोर संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यात असलेल्या खामगाव येथील जातीयवादी अज्ञात व्यक्तींनी गाडीला बांधलेला निळा ध्वज फाडून विटंबना केली. गाडीमधील सुरू असलेल्या स्टेपमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं गाणं बंद करा असं म्हणत हल्ला केला. त्यामुळं वातावरण चिघळलंय. सदर घटनेची माहिती नांदगाव पोलीस स्टेशनचे प्रीतम चौधरी यांना समजताच पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी आणि बोलठाण आउट पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार भास्कर बस्ते यांनी घटनास्थळी धाव घेतली. तेथील वातावरण शांत करत तपासाची चक्रे नांदगाव पोलिसांनी सुरू केलंय. या घटनेबाबत नांदगाव पोलीस स्टेशनमध्ये भारतीय न्याय संहिता बी एन एस दोन हजार तेवीस अन्वये एकशे अठरा एक, तीनशे बावन्न, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एक्क्याण्णव दोन, अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अन्याय प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे एकोणनव्वद तीन एक आर तीन एक एस तीन एक टी प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून अज्ञाताच्या आरोपींना रात्री उशिरापर्यंत अटक करण्यात आलेली असून दोन अज्ञात आरोपी फरार असून त्यांचा शोध पोलीस घेत आहेत. रिपब्लिकन वार्तासाठी नांदगाव प्रतिनिधी मुक्ताराम बागुल.